देवाकडे मागणं मागायला पण त्यांच्याकडे असलंही पाहिजे. संतांनी मागणं मागितलं, संतांचं मागणं वेगळं, तुमचं आमचं मागणं वेगळं आहे. आम्ही मागतो भौतिक सुख मागतो, आम्ही मागतो आमच्या संसाराच्या अडचणीचं सर्व सर्व काही मागतो. आम्ही देवात जातो, देवळात जातो, नमस्कार करतो आणि आमच्या घरच्या अडचणी देवाला सांगतो आणि मागणं मागतो. पण संतांनी तसं काही मागितलं नाही स्वतःसाठी. संतांनी मागितलं ते तुमच्या आमच्या सर्वांसाठी. म्हणून माऊली म्हणतात जास्त मी काही मागणार नाही. इतुके देईगा तू आम्हा माग सुखे घाली जन्मा. थोडंच मागणार आहे, कारण जास्त मागितलं तर देणार नाही. आता तुमची माझी ओळखच गुरुजी दोन दिवसाची, हा, आणि उगा तुम्हाला दोन लाख रुपये मागितले तुम्ही मला देसाल का? माझा बॅकग्राऊंड माहित नाही तुम्हाला, माझा व्यवहार माहित नाही तुम्हाला, माझं काहीच माहित नाही, तर तुम्ही देणार आहेत का? त्याच्यासाठी काय असावं लागेल? ओळख असावं लागेल. मग आहे का ओळख आपली? हा, त्याच्यासाठीच तर इथं आलो आम्ही. त्याच्याशी ओळख करून घ्यायची, तेव्हा त्याला मागायचं. अहो इथं आलं तर ओळख होईल, नाही आलं तर ओळख होणार आहे का? म्हणून तसा ओळख तर गेली, संतांनी ओळख करून घेतली, संतांनी देव ओळखला, संतांनी देव जाणला आणि मागणं मागितलं तर तुमच्या आमच्यासाठी. जास्त काही देऊ नको, थोडंच दे म्हणले. इतुके देईगा तू आम्हा मग सुखे घाली जन्म. थोडंच दे आणि नंतर जन्माला घाल म्हणले, तरच मला जन्माला घाल, अन्यथा नको. काय मागितलं संतांनी? शिवदास माऊलीने मागितलं काय? तुझा विसर नसावा. माऊलीची कृपा आहे बरं का, सकाळपर्यंत बोलता येत नव्हतं. तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. हे परमेश्वरा, मला दुसरं काही नको रे, तुझ्या नामस्मरणाचा विसर होऊ देऊ नको, तुझ्या चरणापासून मला दूर करू नको, तुझ्या सानिध्यात देव, तुझा विसर पडू देऊ नको. आणि संगती मात्र कुणाची दे? साधू संतांची संगती दे. आता साधू संतांच्या संगतीमध्ये काय फायदा ते आपण विवेचनामध्ये पाहणार आहोत. विसर पडल्याच्या नंतर कशी फजिती होईल हेही विवेचनामध्ये आपण पाहूया. म्हणून म्हणतात तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. आता पुढे जाऊन सांगितलं माऊलीने, शिवदास माऊली म्हणले, बाबा विसर पडण्याला कारण काय आहे? विसर पडण्याला कारण काय? नको विषय काही म्हणे. जर विषयाने मी ग्रासल्या गेलो, पंचविषयाने जर मी ग्रासल्या गेलो तर मला तुझा विसर पडल, त्या विषयामध्येच मी रममाण होईल, त्या विषयाचीच गोडी मी चाखण्यामध्ये माझं संपूर्ण आयुष्य घालवेल. म्हणून त्या विषयाची बाधा मला होऊ देऊ नको. नको विषय काही म्हणे, असो प्रेम तुझे गुणी. तुझ्या नामस्मरणाचं, तुझं गुणगान गाण्याचं, तुझं दर्शन घेण्याचं प्रेम माझ्याकडे येऊ दे, प्रेम निर्माण होऊ दे. प्रेमाचे प्रकार हे सुद्धा आपण निरूपणामध्ये पाहणार आहोत. नको विषय काही म्हणे, असो प्रेम तुझे गुणी. एवढी डिमांड माझी जर पूर्ण करणार असेल तर मला जन्माला घाल, अन्यथा जन्म देऊन काय फायदा? एवढं सर्व मागून घेतलं देवा म्हणजे हे ते सर्व दिलं रे, माझी डिमांड पूर्णही केली, पण ही फक्त एकाच जन्माची म्हणले. हा, कारण आम्ही पुनर्जन्मावर विश्वास ठेवणारे आहोत. मग ही तर एकाच जन्माची आहे. तर म्हणून पुन्हा सांगितलं, माझं मागणं संपलं नाही. शेवटी म्हणतात, जन्म जन्मी तुझा दास करी म्हणे शिवदास. एकाच जन्मामध्ये नाही तर जेवढे काही तुम्हाला जन्म देशील, जेवढे जन्म मला प्राप्त होतील त्या सर्व जन्मामध्ये काय कर, हा? तुझा दास कर, तुझी सेवा करण्याची संधी दे. मला तर वाटतं हे असंच मागणं आमच्या विश्वनाथ स्वामीने मागलेलं असावं. शिवहार शिवहार.